रामकृष्ण हरी माऊली, मी सिद्धेश ताकवले. जय हरी विठ्ठल या आमच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. सहप्रायोजक Rajbindu green gold seeds, Excel solar power, excellent retailers. Ashadhi Kartiki भक्तगण येती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. या फक्त गाण्याच्या ओळी नाहीयेत, तर प्रत्येक वारकऱ्याच्या मनातल्या भावना आहेत. महाराष्ट्राचा आराध्य दैवत पंढरपूरचा पांडुरंग, युगे 28 विटेवरी उभा असा हा पंढरीचा राजा, एकमेव देव आहे ज्याला माऊली माऊली म्हटलं जातं. या माऊलींच्या भेटीसाठी असंख्य वैष्णवांचा महामेळा हा पंढरपुरी पायी प्रवास करत असतो. आज माऊलींची पालखी माळशिरसमधून वेळापूरच्या दिशेनं मार्गस्थ झाली. पाहुयात वारीच्या याच टप्प्यावरचे आतापर्यंतचे काही अनमोल क्षण. माझे जड भारी आता अवघे तुम्हावरी, जालो अंकित धंकिला तुमचा मुकोल मागिला. करीत जे काम माझी सेवा तुझे नाम, तुका पाया लागे काही नेदी नान मगे. म्हणजेच काय, तर संत तुकाराम महाराज आपल्या अभंगात म्हणतात की माझा सर्व संकटाचा भार तुमच्यावर म्हणजेच भगवंतावर अवलंबून आहे. देवा, मी तुमचा दासाचाही दास आहे, त्यामुळे मी माझ्या आत्ताच्या प्रपंचाच्या दुःखालाही मुकलोय. देवा, मी एकच काम करतो, ते म्हणजे तुझं नाव घेतो आणि हीच माझी सेवा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देवा मी केवळ तुमच्या पायाला लागलोय, या वाचून मी तुम्हाला काही देऊ शकत नाहीये आणि तुम्हाला काही मागणारही नाहीये. या अभंगवाणीमध्ये भगवंताचं सुंदर असं वर्णन केलंय. आज संत तुकाराम महाराजांची पालखी बोरगाव श्रीपूर या ठिकाणी मुक्कामी असणार आहे. अकलूजकरांचा पाहुणचार घेऊन जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा माळशिरस तालुक्यातील माळी नगरीकडे रवाना झाला. यानंतर माळी नगरीमध्ये भक्तिमय वातावरणामध्ये पालखीचं उभं रिंगण सुद्धा संपन्न झालं. यावेळी ज्ञानोबा तुकोबांच्या जयघोषानं अवघा आसमंत दुमदुमून गेला होता.
ते वेळापूर हा माऊलींच्या पालखी सोहळ्यातला अत्यंत महत्त्वपूर्ण असा टप्पा आज पार पडला. माऊलींच्या मानाच्या दिंड्या या रथापुढे असतात आणि या दिंडीमध्ये सहभाग सुद्धा घेत असतात. जय महाराष्ट्राच्या टीमनं पावली खेळण्याचा आनंद सुद्धा घेतला यावेळी, पाहूयात. माऊली रिंगण पार पडलं की रिंगण स्थळावरती उडीचा खेळ सुद्धा रंगतो. पालखी सोहळ्याचे चोपदार दिंड्यांना या खेळासाठी निमंत्रण देतात आणि सर्व मानाच्या दिंड्या या खेळात सहभागी होतात. ज्ञानबा तुकोबांच्या जयघोषात रंगणारा हा खेळ पाहताना डोळ्यांचा अक्षरशः पारणं फिटतं. या खेळानेच रिंगण सोहळ्याची खरी सांगता होते. माऊलींच्या पालखी सोहळ्यातलं दुसरं गोल रिंगण खुडूस गावामध्ये पार पडलं. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या उत्तर प्रदेश खुडूस या गावात दिवाळीसारखंच वातावरण पाहायला मिळालं. गावामध्ये मेळा भरला होता. माहेरवाशिणी आपल्या कुटुंबासह गावामध्ये आल्या होत्या आणि इथूनच आपल्याला माहिती देतात आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर.
Jai Hari Vitthal. मी आत्ता खुडूस या ठिकाणी आहे आणि सगळ्यांना माहिती आहे की खुडूस या ठिकाणी माऊलींचं दुसरं गोल रिंगण पार पडलं. ज्या गावांमध्ये माऊलींचा पालखी सोहळा जातो त्या सर्व गावांमध्ये आपल्याला खूप मोठं अर्थकारण सुद्धा दिसून येतं. त्याच्या पाठीमागे कारण असं आहे की ज्यावेळेला लाखोंचा समुदाय गावांमध्ये येतो त्यावेळेला त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था असेल, त्यांची राहण्याची व्यवस्था असेल, या सगळ्यातून आर्थिक उलाढाल गावांमध्ये होते आणि सगळ्यात मोठी उलाढाल होते ती अशा पद्धतीच्या मेळ्यांमधून. आता तुम्ही जर माझ्या पाठीमागे बघत असाल तर मोठा मेळा या संपूर्ण गावामध्ये लागलेला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुकानं या ठिकाणी आहेत आणि या दुकानांमधून अगदी जीवनावश्यक असणाऱ्या म्हणा किंवा शोभेच्या फॅशनच्या वस्तू आपल्याला या संपूर्ण गावांमध्ये या दुकानांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या दुकानांचा आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करूया. या दुकानांवरती हे महिलांसाठीचं दुकान आहे आणि या ठिकाणी महिलांच्या अनेक वस्तू आपल्याला दिसतात. ताई, काय खरेदी केलं का?
केलं की.
काय खरेदी केलं?
बाळाला बेल्ट घेतला.
काय आवडलं तुम्हाला?
बाळाचा बेल्ट. बाळाचा बेल्ट.
काय काय?
बाळाचा बेल्ट डोक्याचा.
अच्छा अच्छा, बाळाचा बेल्ट डोक्याचा. बघा आता ह्या महिला सगळ्या ठिकाणी आहेत आणि त्या खरेदी करतायत आणि त्यांच्यासाठी खूप छान अशी संधी आहे. आणि याही स्टॉलवर बघा, महिलांसाठीचाच हा सुद्धा स्टॉल आपल्याला दिसतोय. अनेक छोट्या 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 वस्तू आपल्याला या दुकानांमध्ये दिसत आहेत. ताई, काय खरेदी केलं का?
हो, खूप शॉपिंग केली आहे मी. बांगड्या घेतल्यात, परत ना हे घेतले, कानातले ते घेतले. खूप मस्त वाटलं मला घेऊन.
कसं आहे, इतर मार्केटपेक्षा काही फरक वाटतो दरांमध्ये?
हो हो, खूप स्वस्त भेटतं इथं घ्यायचं म्हणलं आणि क्वालिटी पण चांगली भेटते, म्हणून तर एवढी गर्दी झाली आहे इथे.
किती पहिल्यापासून तुम्ही येता का? तुम्ही स्थानिक आहात?
हो, इथे स्थानिक आहे मी.
Thank you, thank you. आणि अशा पद्धतीनं येता स्थानिक लोकंसुद्धा या ठिकाणी येतात आणि खरेदी करतात. आपण बघतोय हा पूर्ण जर आपण सेक्शन बघितला, हा पूर्ण सेक्शन महिलांसाठीचा आहे आणि महिलांची खूप मोठी गर्दी आपल्याला या स्टॉल्सवरती दिसून येते. कारण अगदी छोट्या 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 वस्तू, केसांचे पिन असतील म्हणा किंवा रुमाल असतील म्हणा, पर्स असतील छोट्या छोट्या फॅशनेबल, या पर्स आपल्याला तुम्ही इथं बोर्ड बघताय फक्त 20 रुपयांमध्ये सेल चालू आहे हा सेल. आणि या सगळ्या वस्तू फक्त 20 रुपयांमध्ये या सगळ्या माऊलींना मिळत आहेत. संपूर्ण मार्केट जे आहे हे जवळजवळ दुपारचा माऊलींचा पालखी सोहळा तर संपलेला आहे. इथलं जे रिंगण आहे तो सोहळा संपलेला आहे. मात्र इथली ही जी सगळी व्यवस्था आहे ती दिसते. आता याच्यानंतर पुढे मी थोडासा हा खाण्याचा स्टॉल आहे, कारण अर्थात जसं मी मागाशी म्हटलं की जसं या गोष्टी लागतात तसे खाणे सुमारीसुद्धा असतेच, त्यामुळे अगदी सर्वसामान्यांना परवडतील अशा भजी, त्यानंतर जिलेबी, फरसाण, त्याच्यानंतर मी जसं परवा आपण बघितलं होतं गोड सुद्धा उपलब्ध असतं, खाजा असेल म्हणा किंवा शेव असेल म्हणा, अशा गोष्टी या ठिकाणी उपलब्ध असतात. हे संपूर्ण मार्केट आपण या ठिकाणी पाहतोय आणि या मार्केटमध्ये खूप मोठी गर्दी आता या संपूर्ण भागामध्ये उसळलेली आहे आणि आपण थेट पालखी सोहळा कव्हर करत असताना या गावागावांमध्ये फिरतोय, लोकांमध्ये फिरतोय आणि जय महाराष्ट्राच्या माध्यमातून आपल्याला अगदी घरी बसल्या या सगळ्या गोष्टीचा आनंद घेता येतोय. कॅमेरामॅन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी खडूसवरून.
महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं वारकरी माऊलींसाठी खुडूस या ठिकाणी आरोग्यवारी आयोजित करण्यात आली होती. या अंतर्गत एक ICU सुद्धा उभारण्यात आलेला होता. या आरोग्यवारीविषयी जाणून घेतलं आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आत्ता खुडूस या ठिकाणी आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे रिंगण सोहळा माऊलींचा खुडूसमधला हे दुसरं गोल रिंगण होतं, ते पार पडलेलं आहे. ज्या पद्धतीनं या ठिकाणी वारकऱ्यांची संख्या आज होती, हजारो लाखो म्हणायला हरकत नाही, वारकरी सध्या दिंडीमध्ये आहेत आणि ते चालत आहेत. या वारकऱ्यांकरता आरोग्य सुविधा ही एक खूप मोठी जबाबदारी प्रशासनाची असते. प्रशासनाच्या माध्यमातून त्या त्या विभागाचे जे त्या त्या ठिकाणची स्थानिक लोकं असतात तो हा जो काही सगळा भार आहे तो हा भार सोसत असतात. प्राथमिक आरोग्य केंद्र जी आहेत त्या त्या ठिकाणची ती काम करत असतात. आत्ता माझ्यासोबत प्राथमिक आरोग्य केंद्र शंकरनगर जे डॉक्टर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आव्हाड माझ्यासोबत आहेत आणि त्यांची सगळी टीम आत्ता या ठिकाणी आहे. त्यांनी या ठिकाणी एक इंटेन्सिव्ह केअर युनिट देखील उभारलेलं आहे, ICU आपण ज्याला म्हणतो. या ठिकाणी या माध्यमातून वारकरी जे आहेत ज्यांना इमर्जन्सीची काही सेवा हवी असेल तर ती त्यांना या ठिकाणी आरोग्यसेवा पुरवली जाते. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं. जय हरी विठ्ठल. कशा पद्धतीच्या सुविधा तुम्हाला इथं उपलब्ध कराव्या लागतात आणि त्यासाठी किती काळ या सगळ्यामध्ये मेहनत करावी लागते?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण वारकऱ्यांच्या सेवेसाठी आपले प्राथमिक आरोग्य केंद्र शंकरनगर यांच्याकडून आपण 3 उपचार केंद्र आपले ह्या रूटवर असतात. त्या ठिकाणी खुडूसपाटी म्हणून हे जे आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत या ठिकाणी ICU कक्ष ह्या वर्षी शासनाच्या आदेशाप्रमाणे आपण ह्या ठिकाणी ICU कक्ष खास वारकऱ्यांसाठी केलेला आहे, जेणेकरून जे गंभीर रुग्ण असतात, अत्यावश्यक रुग्ण असतात त्यांना तातडीची सेवा जागेवरच उपलब्ध व्हावी या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आपण ह्या ठिकाणी आज आपण कक्ष स्थापन केलेला आहे.
साधारणतः किती वारकरी या सगळ्यामध्ये येऊन जातात अंदाजे?
आता सध्या उपचार केंद्र जे आपलं आहे, उपचार केंद्रावर एक 2,500 ते 3 हजार वारकऱ्यांना आपण औषध उपचार सेवा देतो. प्लस निमगाव पाटी असू द्या किंवा खुडूस असू द्या, या ठिकाणीही त्या प्रमाणात सुविधा मिळते. कमीत कमी 4,500-5 हजारपर्यंत आपल्या वारकऱ्यांना आपण सेवा आपण या ठिकाणी पुरवत असतो.
यासाठी आरोग्य विभागाच्या वतीनं तुम्हाला काही वेगळी यंत्रणा किंवा वेगळा औषधोपचारांचा काही साठा वगैरे असं पुरवलं जातं?
हा, दरवर्षीप्रमाणे जिल्हा लेवलवरून आपल्याला औषध पुरवठा वारीसाठी केला जातो व जे काही कर्मचारी असतात, इतर ठिकाणचे काही कर्मचाऱ्यांचं पण डेप्युटेशन आपल्याकडे केलेलं असतं, त्यांची आपल्याला ह्या कामामध्ये मदत मिळून जाते.
आणि साधारणतः किती काळ हे आषाढीपर्यंत असतं का फक्त तुमच्या एरियात जेव्हा वारी येते तेव्हा?
हा, आपल्या एरियातून वारी पुढे गेली की आपण हे उपचार केंद्र बंद करतो, जेणेकरून वारकरी संख्या कमी होत जशी होत जाते तसं एक दिवस आता हे उपचार केंद्र गेले 2 दिवसापासून कंटिन्यू चालू आहे. आता आज ह्या ठिकाणी रिंगण पार पडलं, वारकरी बऱ्या पुढे गेलेले आहेत, त्यामुळे हे उपचार केंद्र आज संध्याकाळी 9 वाजेपर्यंत चालेल, त्यानंतर बंद करण्यात येईल.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात त्यासाठी आणि खूप छान माहिती दिलीत त्याबद्दल. आरोग्य केंद्राचे सर्व ही अधिकारी आणि सगळी टीम या ठिकाणी आहे, डॉक्टर्स या ठिकाणी आहेत आणि ज्या ज्या लोकांना या आरोग्य सुविधा अत्यंत आवश्यक असतात त्या लोकांना या आरोग्य सुविधा महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं पुरवण्यात येतात आणि त्याकरता हा सगळी जी यंत्रणा आहे ती त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या उभी केली जाते.
माऊलींच्या पालखीचं आज गोल रिंगण खुडूस या ठिकाणी पार पडलं. पाहूयात याच रिंगण सोहळ्यातले काही क्षण.
जय हरी विठ्ठल. माऊलींच्या पालखी सोहळ्यातलं दुसरं गोल रिंगण खुडूस या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल रिंगण तळ, ज्या ठिकाणी हे रिंगण पार पडतं हा सगळा परिसर आहे आणि अजूनही या ठिकाणी दिंड्या उभ्या आहेत. आत्ताच हे रिंगण या ठिकाणी पार पडलंय आणि नंतर आता वेळापूर या दिशेनं पालखीचा पुढचा प्रवास हा सुरू होणार आहे. रिंगण सारखे जे खेळ आहेत हे माऊलींच्या पालखी सोहळ्यात नेहमीच वारकरी माऊलींसाठी ऊर्जेचं स्थान बनलेले असतात, केंद्रबिंदू असतात. माऊली पालखी सोहळ्यामध्ये जर आपण बघितलं तर अनेक पद्धतीनं या रिंगण सोहळ्यासाठी तयारी केली जाते. ती तयारी तुम्हाला मागे दिसते. आत्ता आपण खुडूस या ठिकाणी आहोत. हे खूप मोठं मैदान आहे. गोल रिंगण ज्या वेळेला माऊलींचं होतं त्यावेळेला माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की या वर्षीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. दिंड्यांमधली लोकांची संख्या जी वाढलेली आहे, दिंड्या वाढलेल्या आहेत. त्याचबरोबर स्थानिक परिसरातून म्हणा किंवा आजूबाजूच्या परिसरातून म्हणा येणाऱ्या लोकांची संख्यासुद्धा प्रचंड आहे. आत्ता मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी तुम्ही बघताय या संपूर्ण सोहळ्याकरता आलेली जी सगळी मंडळी आहेत, वारकरी माऊली आहेत, ती सगळी आत्ता या संपूर्ण परिसरामध्ये आहेत.
पाठीमागच्या बाजूला जर आपण बघितलं तर एक मोठा पूल आहे आणि त्या पुलावरती सुद्धा अनेक लोक हे वरून या संपूर्ण रिंगण सोहळ्याचा आनंद घेत असतात. तर अशा पद्धतीचं हे रिंगण सोहळा आहे आणि यावेळेला प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांनी माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये गर्दी केल्याचं चित्र आपल्याला यावर्षी पाहायला मिळतंय. त्यामुळेच ह्या अशा पद्धतीचा जो रिंगण सोहळा पार पडतो त्याला खूप मोठा प्रतिसाद वारकरी माऊलींसह स्थानिकांचा देखील लाभत असतो.
माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये इतर संतांच्या पालख्या सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होतात. बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातून आलेली मुकुंदराज स्वामी महाराजांची पालखी ही सुद्धा या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झाली. त्यांच्यासोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता एका दिंडीबरोबर आहे. मुकुंदराज स्वामी दिंडी ही बीडमधल्या असरडोह या ठिकाणाहून आलेली दिंडी आहे आणि माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये ही दिंडी सहभागी झाली आहे. या दिंडीचे जे प्रमुख आहेत ते माझ्यासोबत आहेत, मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये. तुमचं नाव सांगा आणि किती वर्षांपासून तुम्ही दिंडी ही माऊलींच्या
पवार दिनकर रामधन, राहणार केज. दिंडीचे मालक पाठीमागं आहेत, आम्ही वारकरी आहोत. त्याच्यामध्ये दिंडीमध्ये चालणारे चव्हाण महाराज, श्रीकृष्ण चव्हाण महाराज त्या दिंडीचे प्रमुख मालक आहात. हां,
किती वर्षांपासून दिंडी आहे ही?
मी 19 वर्ष चालू आहे. 19 वर्ष.
कुठून कुठे सुरू होते?
सुदुंबरे, तालुका मावळ, ते त्या ठिकाणा संताजी महाराज जगनाडे यांच्या जन्म म्हणजे त्यांच्या मागं त्यांच्या गावातून.
अच्छा, आणि ते मग तुम्ही पंढरपूरपर्यंत असता?
पंढरपूरपर्यंत जातो.
बरं, आता पोहोचणार कधी तुम्ही?
आता नवमीला.
साधारणतः कशी रचना असते? तुम्ही दिंडी सुरुवात कधी करता, त्यासाठी कोण कोणी सहभागी होऊ शकतं?
एक महिना लागतो ना पूर्ण पूर्वतयारी करायला, सगळी दिंडीची पूर्वतयारी करायला एक महिना लागतो. म्हणजे अन्नदाते सगळ्यांचे ते पॉम्पलेट तयार करणं, गाड्या, माणसं, टाळकरी, विनेकरी, मृदंगाचार्य ह्यांना सगळ्यांना गोळा करून एक महिना लागतं नियोजन करायला.
साधारणतः किती माणसं असतात या दिंडीमध्ये?
कधी 300, कधी 400, कधी 200, जसं जसं येईल तसं.
पण मग हे सगळेजण पूर्ण पंढरपूरपर्यंत असतात?
हो हो, पंढरपूरपर्यंत पूर्ण चालतात. कोणी गाडीत बसत नाही, काही नाही. फक्त वयस्कर माणसं, काही थोडंसं प्रॉब्लेम असेल अशा माणसं फक्त गाडीत बसतात, बाकीचे नाही.
साधन सामुग्री साधारणतः काय लागते तुम्हाला एवढ्या दिवसांकरता? अन्न म्हणा किंवा वस्त्र किंवा अजून काही गोष्टी?
सगळं असतात ना, कपडे असतात, आतराय पांघरायचे असतात कपडे, ड्रेस घेतलेले असतात, 4-5 ड्रेस घेतलेले असतात, कधी धुवायचे आणि चालत राहायचं. आणि सामुग्री जी आहे तिथून एक खट्याचं महाराज अंबाजोगाईहून पूर्ण सामुग्री भरतात.
अच्छा, पण मला आता सांगा, तुम्ही जो प्रवास करता आणि थांबता तर ते सगळी ठिकाणं ठरलेली असतात की दरवेळेला वेगळी असतात?
हां, ठरलेले असतात त्या ठिकाणात, त्याच्यात बदल होत नाही. संध्याकाळचा मुक्काम कायम असतो, फक्त दुपारचं थोडंसं कमी जास्त होतो जागेअभावी.
बरं. आणि बाकी तुम्ही महिला असतात सोबत, त्यांची सगळ्यांची व्यवस्था कशी असते?
सगळी ते महिलांची व्यवस्था वेगळ्या रावटीमध्ये आणि पुरुषांची रावटी वेगळी असते. पुरुष आणि महिला वेगळे असतात.
आणि मग अशा पद्धतीनं तुमचा हा प्रवास आषाढीला तुमची संपते.
हो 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 हो.
काही जण कळसाचंच दर्शन घेऊन परत येतात, तुम्ही पण असं करता का?
नाही नाही, आम्ही प्रदक्षिणा करणार. एक नवमीला गेलो, दशमीला आम्ही पूर्ण प्रदक्षिणा करणार आणि मग कुणी मुखदर्शन घेईल, कुणी दर्शन घेईल, पण शक्यतो दर्शन सहसा होत नाही. हां, मुखदर्शन फक्त घेतो आणि फक्त ही प्रदक्षिणा घालतो.
खूप खूप आभार तुमचे सगळ्यांचे, तुम्ही बोललात आमच्याशी त्याबद्दल. जय हरी विठ्ठल. तर बीडमधनं आलेली ही एक दिंडी आहे मुकुंदराज महाराज स्वामी यांची, आणि संपूर्ण रचना त्यांनी आपल्याला सांगितली की कशा पद्धतीनं दिंडी ही या वारी सोहळ्यामध्ये सुरू असते, चालत असते. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी खुडूसवरून.
जय हरी विठ्ठल या आमच्या कार्यक्रमामध्ये आम्ही वारकरी माऊलींसाठी प्रश्नोत्तराची एक छोटी स्पर्धा घेत असतो. प्रश्नांची योग्य उत्तरं देणाऱ्या विजेत्यांना आमचे सहप्रायोजक राजबिंदू आणि ग्रीन गोल्ड सीड्स यांच्या वतीनं बक्षिसं सुद्धा दिली जातात. चला तर मग पाहूयात आजच्या भागामध्ये कोणी कोणी बक्षिसं पटकावलेत आणि कोण आहेत आजच्या भागातले भाग्यवान वारकरी.
चला तर मग आजच्या प्रश्नमंजुषेला सुरुवात करूया. सगळे तयार आहात? येस. ही सगळी महाविद्यालयाची विद्यार्थी आणि त्यांचे शिक्षक आहेत. इथे जवळच एक कॉलेज आहे आणि त्या कॉलेजमधून वारी पाहण्याकरता म्हणून, रिंगण पाहण्याकरता म्हणून आलेले हे सगळे विद्यार्थी आहेत जे आत्ता आपल्या या प्रश्नमंजुषेमध्ये सहभागी होतात. पहिला प्रश्न नीट ऐका, ज्याला उत्तर येतंय त्याने हात वरती करा, मी सांगेन कोणी उत्तर द्यायचंय. ठीक आहे, शिक्षकांनी सुद्धा हात वरती करायला काही हरकत नाही. पहिला प्रश्न सगळ्यांसाठी, प्रश्न नीट ऐका. वारी कुणी सुरू केली? वारी सोहळा कुणी सुरू केला? येतंय?
वारी सोहळा प्रथमतः वैष्णवांनी सुरू केला.
नाही. अजून एक नाव आहे ज्यांनी हा वारी सोहळा सुरू केला. बहुतेक कोणाला येत नाहीये. हैबत बाबा आरफळकर यांनी हा वारी सोहळा सुरू केला. पुढचा प्रश्न, उत्तर कोणाला देता आलं नाहीये, त्यामुळे आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. माऊलींनी समाधी घेतली, वयाच्या कितव्या वर्षी समाधी घेतली? नाही, नाही, नाही.
हा ये, कोणी सांगितलं? सरांनी सांगितलं. ओके, नाव सर सांगा तुमचं.
उत्कर्ष उमेश लोखंडे.
कुठून आले?
येथे अकलूज.
अकलूजमधून. आता उत्तर सांगा.
21.
21व्या वर्षी माऊलींनी समाधी घेतली. राजबिंदू यांच्याकडून हे सरांना छोटंसं बक्षीस. आणि तुम्ही जे सगळेजण 16 वर्ष म्हणत होता त्या 16व्या वर्षी माऊलींनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. आता पुढचा प्रश्न, माऊलींनी अजून एक ग्रंथ लिहिला, त्याचं नाव काय? नाही. अजून माऊलींनी एकूण 2 ग्रंथ लिहिले, एक ज्ञानेश्वरी आणि अजून एक ग्रंथ लिहिला, त्या ग्रंथाचं नाव काय? येतंय कोणाला? आपण पुढे जाऊ. ज्ञानेश्वर माऊलींच्या आई वडिलांचं नाव सांगा. या सर.
विठ्ठल पंत आणि रुक्मिणी.
अगदी बरोबर. फक्त नाव सांगा तुमचं पहिल्यांदा.
जगन्नाथ हरिचंद्र बाबर.
तुम्ही पण इथलेच आहात?
श्रीराम शिक्षण संस्था Paniv.
हां,
Shriram Institute of Information Technology Paniv.
Shriram इन्स्टिट्यूटकडून आलेली हे विद्यार्थी आणि त्यांचे शिक्षक. ग्रीन गोल्ड सीड्स या आमच्या सहप्रायोजकांकडून हे छोटंसं gift. आणि आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न.
Thank you sir.
पंढरपूरला आपण सगळेजण गेलेला असाल. पंढरपूरमध्ये एक मंदिर आहे ज्याच्यामध्ये विठू माऊलीचा एक भक्त गेल्या अनेक वर्षांपासून राहतो. त्या भक्ताचं नाव आणि ते मंदिर कुठं आहे? या पुंडलिक कोण म्हणाल? सगळे म्हणाले का? या आता कोणीतरी प्रातिनिधिक स्वरूपात. नाव सांग तुझं.
गौरी परमेश्वर लांडे.
ओके, कुठून आलीस तू?
पाणी कॉलेज, गावपरिते.
गौरीनं हे उत्तर दिलेलं आहे. उत्तर सांग. पुंडलिक.
कुंडलिक.
पुंडलिकाचं मंदिर आहे आणि पुंडलिक हा भक्त आहे. गौरीला सुद्धा आपण हे एक छोटंसं बक्षीस देऊया. तर श्रीराम कॉलेज पाणीव, तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार. तुम्ही सहभागी झालात आमच्या या प्रश्नमंजुषेमध्ये. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
वारीच्या या टप्प्यावरचे हे काही क्षण बघितल्यानंतर आता वेळ झाले इथेच निरोप घेण्याची. उद्या याच वेळेला आपण पुन्हा भेटूयात. पाहत राहा जय हरी विठ्ठल. सहप्रायोजक Rajbindu, green gold seeds, Excel solar power आणि एक्सेलंट रिटेलर्ससह पाहत रहा जय महाराष्ट्र.